नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये संकटे आली की आपल्याला वाटते स्वामी चिडले काय, स्वामींचा कोप झाला का, स्वामी आपली परीक्षा घेत आहेत का? आपल्या दुःखाचे संकटाचे कारण हे इतर कोणी नाही तर आपले वाईट कर्म असतात. आपण चुकीचे वागतो, दुसऱ्याचा द्वेष, मत्सर, निंदा करतो, वाईट चिंतो, तर याच गोष्टी भविष्यामध्ये आपल्या दुःखाचे कारण बनतात. पाप पुण्याचे फळ आज ना उद्या मिळतेच. पाप पुण्य हे तीव्र स्वरूपाचे असल्यास फळ लवकर मिळते. मग संकट अडचणी आल्या की आपण स्वामींना विचारतो की स्वामी मीच का, माझ्याच बरोबर हे सर्व का? चांगले वाईट कर्म करणे हे मनुष्याच्या हाती असते. आपण कसेही वागून चालत नाही. माझे काहीच बिघडत नाही, मला कोणीच बघत नाही, उद्याचे उद्या बघू असा गैरसमज करू नये. कारण जेव्हा नियती हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाच वशिला चालत नाही. त्यामुळे जीवन जगताना वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये सावधानता ठेवावी, कारण आपले शब्द, वागणूकच आपले कर्म घडवत असतात. चुकीच्या कर्मांची फळे भोगण्याची वेळ आल्यावर स्वामींना दोष देऊ नये. याउलट स्वामींची सेवा, नामस्मरण केल्याने संकटे जितक्या भयानक पद्धतीने येतात तितकी ती येत नाहीत. स्वामींच्या सेवेने त्या कर्मांची तीव्रता कमी झालेली असते. स्वामींना अनन्यभावे शरण गेल्याने स्वामी भक्ताचे नक्कीच संरक्षण करतात, त्याचा योगक्षेम चालवतात. फक्त संकटातच नाही तर प्रत्येक प्रसंगी स्वामींच्या कृपेची जाणीव ठेवावी. आपण म्हणतो की मी इतके देवदेव करतो पण देव माझीच परीक्षा बघतो. स्वामी आपल्या भक्तांच्या भक्तीची, श्रद्धेची आणि विश्वासाची परीक्षा बघतात. संकटसमयी आपल्या भक्ताची श्रद्धा किती अतूट आहे हे पाहतात. जर आपण स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवला आणि मनापासून त्यांची भक्ती केली तर आपल्याला स्वामी तारतातच. कर्माची फळे ही भोगावीच लागतात, पण आपण संकटसमयी हा विचार करावा की स्वामी सोबत असल्याने या संकटातून आपण अलगद बाहेर पडलेलो आहे. प्रत्येक क्षणाला स्वामी सोबत असतात, फक्त आपल्याला ते ओळखता आले पाहिजे. प्रत्येक कर्म हे स्वामींना साक्षीला ठेवून केले तर सत्कर्मच हातून घडेल. स्वामींनी भक्तांना उपदेशच केलेला आहे की जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तिथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. त्यामुळे आपल्याला आपल्या चुकांची जाणीव झाल्यावर स्वामींना शरण जावे, आपल्या हातून घडलेल्या चुकांची माफी मागावी. स्वामी आपल्या भक्तांना त्यांची चूक सुधारण्याची संधी नक्कीच देतात. स्वामींचे आपल्या भक्तांच्या कर्मावर बरोबर लक्ष असते. भक्तांना ते अनेक संकेत देऊन सावधही करतात. त्यामुळे आपल्या चुकीच्या वागणुकीमुळे स्वामींना काय वाटेल ही भावना मनामध्ये ठेवून कर्म केले तर आपल्यावर स्वामींची कृपा नक्कीच होईल. आपल्यावर आलेल्या संकटांमुळे स्वामींवर कधीही अविश्वास करू नका, स्वामींना दोष देऊ नका. कारण आपल्याला जर शिक्षा मिळत आहे, दुःख होत आहे, याचा अर्थ नक्कीच आपल्याकडून काहीतरी अपराध झालेला आहे. त्यामुळे कोणतेही कर्म करताना सावधपणेच करावे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधीही संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, पण त्या स्वामीकृपेने सुटणाऱ्या असतात. पण जो दुसऱ्याला अडचणीमध्ये आणतो त्याच्या स्वतःच्या अडचणी कधीही सुटत नाहीत. स्वामींनी असे कधीही सांगितले नाही की तुम्हाला संकटे येणारच नाहीत. त्यांचे वचन असे आहे की कितीही मोठे संकट येऊ दे, त्याचे कितीही ओझे असू दे, माझ्या कृपेने ते ओझे अगदी फुलाप्रमाणे वाटेल. मी तुझे संकट टाळणार नाही, पण त्या संकटाशी लढायला तुला शक्ती मात्र देईन. फक्त तू तुझा माझ्यावरचा विश्वास अतूट ठेव, सेवा कर, भक्ती कर, नामस्मरण कर.
म्हणून इथून पुढे जीवनामध्ये अडचणी आल्या, संकटे आली तरीही स्वामींविषयी मनामध्ये कोणतीही शंका न आणता, स्वामींवरचा विश्वास डळमळू न देता महाराजांच्या अभयवचनाला म्हणजेच भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाला लक्षात घेऊन संकटाला सामोरे जावे. आपण संकटातून कसे अलगद बाहेर पडलो हे कळणारही नाही. आपले जन्मोजन्मीचे कर्म, आत्ताचे कर्म स्वामी सर्व काही जाणतात. त्यामुळे जे होऊन गेले त्याचा जास्त विचार करण्यापेक्षा इथून पुढे चांगले कर्म करावे आणि स्वामी नाव घेत आपली जीवनाची नौका स्वामींच्या हाती सोपवावी. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.